वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं आरक्षण आज अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता वसई विरार महापालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या पार्किंग स्थळावरती पार पडलेलं आहे. पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तथा वसई विरार महापालिकेच्या प्रभारी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या मार्गदर्शनाखाली ही आरक्षण सोडत पार पडलेली आहे. यावेळी शेकडो शेकडोच्या संख्येने नागरिक, राजकीय नेते आणि या ठिकाणचे रहिवासी उपस्थित होते. पारदर्शक पद्धतीने ही आरक्षण सोडत पार पडले असल्यामुळे नागरिकांमध्ये आणि राजकीय नेत्यांमध्ये देखील समाधान व्यक्त होत आहे. नेमकं या आरक्षणाची सोडत कशा पद्धतीची असणार आहे हे आपण जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड आणि इथल्या स्थानिक राजकीय नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत ते देखील आपण पाहूया.
आहे, कशा पद्धतीने प्रक्रिया होती, कशा पद्धतीने ही पार पडलेली आहे?
आपला वसई विरार महानगरपालिकेची आरक्षण सोडत कार्यक्रम आज नियोजित केला होता. मुख्यालय येथे आपल्या दुसऱ्या मजल्यावर जे पार्किंग आहे तिथे मी प्रभारी आयुक्त म्हणून ती आरक्षण सोडती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आपल्याकडे एकूण सदस्य संख्या एकशे पंधरा असून स्त्रियांसाठी एकूण अठ्ठावन्न पद जे आहे ते आरक्षित झालेले आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीमध्ये एकूण पाच पद असून तीन पद जे आहेत ते स्त्रियांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहे. अनुसूचित जमातीसाठी एकूण पाच आपल्याकडे सदस्य संख्या असून तीन पद स्त्रियांसाठी घोषित झालेले आहेत आरक्षित. नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण एकतीस पद असून सोळा पद जे आहेत ते स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत आणि सर्वसाधारणमध्ये एकूण चौऱ्याहत्तर पद असून स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहेत. हा कार्यक्रम आपल्या इकडे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये व्यवस्थितरित्या पार पडला आणि सर्व लोकांना पारदर्शकपणे आपण याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यावरती सतरा ते चोवीस मध्ये जे काही हरकती आमच्याकडे प्राप्त होतील त्याच्यावर विचार करून अंतिम आरक्षण जो कार्यक्रम आहे तो आमच्याकडनं राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात येईल. धन्यवाद.
आज जी आरक्षण सोडत होणार आहे तर ती जी प्रक्रिया आहे, तांत्रिक प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या आम्ही कालच त्यांच्या निदर्शनामध्ये आणून दिल्या लेखी की आपण ज्या जी सोडत करणार आहात त्याच्यामध्ये बेसिक त्रुटी आहेत. त्रुटी कशा, तर त्यांचंच इलेक्शन कमिशनचं नोटिफिकेशन आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीसचं आणि त्याच्यामध्ये क्लॉज नंबर सहा, क्लॉज नंबर सात आणि क्लॉज नंबर आठ हे स्पष्ट आहेत. क्लॉज नंबर सहा शेड्यूल कास्टबद्दल आहे, क्लॉज नंबर सात शेड्यूल ट्राईबबद्दल आहे आणि क्लॉज नंबर आठ शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब ह्या दोघांबद्दलही आहे. तर जेव्हा शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब दोघांचंही पॉप्युलेशन एकसारखं असल्यामुळे जर एकाच वार्डामध्ये दोघांचंही आरक्षण दिसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये शेड्यूल ट्राईबचं आरक्षण हे जसं आहे ज्या वार्डमध्ये आहे तिथेच ठेवण्यात यावं.
मग शेड्यूल कास्टच्याबद्दल काय करावं? तर शेड्यूल ट्राय शेड्यूल कास्टचं आरक्षण मग दाखवताना जे इलेक्शन कमिशनचे पॉप्युलेशन संबंधी जे नोटिफिकेशन आहेत त्याच्यामध्ये क्रमांक पाचची पॉप्युलेशन झाल्याच्यानंतर क्रमांक सहाची पॉप्युलेशन कुठे आहे आणि क्रमांक सातची पॉप्युलेशन कुठे आहे, कारण आपल्याला दोन आरक्षण वगळायची आहेत, क्रमांक एकोणीस आणि क्रमांक वीस. तर हे दोन आरक्षण मग आपल्याला सहावी जागा आणि सातवी जागा कुठे येते, तर मग पॉप्युलेशननुसार पंधरा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये शेड्यूल कास्टचं पॉप्युलेशन नेक्स्ट आहे, तर तिथे शेड्यूल कास्टचं पा आरक्षण दाखवायला पाहिजे. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक सात आहे तिथे शेड्यूल कास्टचं पॉप्युलेशन त्यांनी दाखवायला पाहिजे होतं. आता दोन्ही एकत्र आल्यामुळे आणि हा जो नोटिफिकेशन आहे त्याच्यामध्ये अशी परमिशन नाही आहे. आम्ही त्यांना सोडतीच्या आधीच हा नोटिफिकेशन घेऊन आम्ही त्यांना सांगितलं की हे दोन्ही होऊ शकत नाही, हे चुकीचं दाखवत आहे आपण. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही नंतरही आक्षेप घेऊ शकता. आमचा सोडतीला काही आक्षेप नाहीच आहे, मुळात सोडती व्हायलाच पाहिजे, परंतु सोडत करताना ज्या तांत्रिक मूलभूत ज्या सिद्धांत आहेत इलेक्शन कमिशनच्या त्याच्यावरच त्या त्याच्याबाबत त्यांनी मोठी तांत्रिक चूक केलेली आहे. आणि त्यांना नंतर सत्तावीसचं नोटिफिकेशन दाखवलं त्यांना, त्यांना त्याची कॉपी दिली आम्ही, आणि आम्ही जे आक्षेप घेतला त्याचीही त्यांना कॉपी दिली, कालच घेतलं होतं आम्ही आक्षेप. आणि नंतर सोडत झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की अठ्ठावीस डिसेंबरला इलेक्शन कमिशननी दुसरं नोटिफिकेशन काढलं. मला सांगा, माझ्याकडे सगळ्या नोटिफिकेशनच्या कॉपीज आहे, माझ्याकडे पूर्ण फाईल आहे, पूर्ण फाईल आहे माझ्याकडे, सगळ्या इलेक्शन कमिशनच्या सगळ्या सगळ्या नोटिफिकेशन माझ्याकडे आहेत. अठ्ठावीस तारखेचं नोटिफिकेशन कधी निघाला त्यातला काही प्रसिद्धी नाही, कुठल्याही वृत्तपत्रामध्ये त्याची जाहिरात नाही, नोटिफिकेशन नाही ना. यांनी सुरुवातीला आम्हाला सांगितलं की बाबा अठ्ठावीस तारखेला असं असं काढलं आहे, त्यामुळे तुमचं ऑब्जेक्शन आम्ही रोल्ड करत आहोत, रोल्ड आउट करत आहोत, असंही नाही. तर आमचा आरोप आहे की हे जे अठ्ठावीस तारखेला त्यांनी जे नोटिफिकेशन काढलं असं आता सांगतात, तर आमचा आरोप आहे की हे अठ्ठावीस तारखेला मुळातच काढलेलं नाही आहे, हे काढलं आहे आज किंवा हे काल काढण्यात आलेलं असेल. मुळातच आमच्याकडे हे बहुतेक आजच काढलेलं असणार आपल्या सगळ्या चुका लपवण्यासाठी. आणि याच्यामधून ज्या अनेक कायदेशीर मुद्दे उपस्थित होतात, परत आरक्षणाची सोडत देखील परत काढायला लागू शकते. आणि शेवटी हा तुमचा माझा पैसा आहे, हा वाया जाऊ नये या उद्देशांनी आम्ही त्यांच्या निदर्शनास ही बाब आणली होती. आणि आमचं आजही म्हणणं आहे की हे आफ्टर थॉट काढलेलं, म्हणजे आक्षेप गेल्या गेल्याच्या नंतर काढलेलं हे अठ्ठावीस तारखेचं नोटिफिकेशन आहे.
या आरक्षणावर आपण समाधानी आहात
नाही, आरक्षण जे पाच पाहिजे ते बरोबर आहे, परंतु एकाच वार्डामध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचं आरक्षण येऊ शकत नाही, हा त्यांचाच आदेश आहे आणि त्यांच्याच आदेशाचं त्यांनी उल्लंघन केलं आणि आपल्या अंगाशी येतं इलेक्शन कमिशन असं असं वाटलं त्यांना, तर त्यांनी अठ्ठावीस तारखेला आम्ही काढलं असं दाखवलं, पण ते अठ्ठावीस तारखेला मला आम्हाला तरी शंका आहे की अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी त्यांनी हे नोटिफिकेशन काढलेलं नाही. जर काढलं असतं तर कुठल्या तरी वृत्तपत्रामध्ये किंवा त्यांच्या फाईलमध्ये किंवा आम्ही सुरुवातीला त्यांना सांगितलं तर आमचा आक्षेप त्यांनी रूल्ड आउट करायला पाहिजे होता, जो आम्ही काल घेतला झाड सोडतीवरच.
याबाबत याबाबत आपण कुणाकडे ॲक्शन, निवडणूक आयोगाला किंवा कोर्टामध्ये धाव घेणार आहात?
आम्ही आता आमच्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊ आणि योग्य निर्णय घेऊ आम्ही की कुठल्या स्तरावर आपल्याला जायचं आहे.
तांत्रिकदृष्ट्या चेक करणार आपण. हे जे नोटिफिकेशन आहे, जर बॅकडेटेड असेल त्याच्यावर ऑब्जेक्शन करणार, कोर्टात जाणार.